तर आम्ही निघालो मस्तपैकी, म्हणजे नवी मुंबईहून आलो मुंबईला, मुंबईहून डायरेक्ट ना पट्टा धरला आम्ही. तर तो जो पट्टा आहे ना मुंबईचा, तो इतका म्हणजे तुम्ही बघशाल ना जर चालताना गाडी, इतका आ, काळोख असतो आजूबाजूला, एकदम अंधार, एकदम स्ट्रीट लाईटच नाही.
स्ट्रीट लाईट्स वगैरे.
मुंबईच्या तुम्ही रस्त्याला जर गेले प- नवी मुंबईच्या त्या साईडने, तर तिकडे इतका भयानक रस्ता येतो का लिटरली, म्हणजे तिकडे कोणतं स्ट्रीट लाईट नाही, काय नाही, आणि आपल्या गाडीची बी लाईट आपण बंदच ठेवतो, कशाला चालू ठेवायची.
हां. हं, हं. बरोबर. हं.
ते बंद केलं आम्ही.
हं.
दोन मित्र, एक पुढे बसलेला, ड्रायव्हर पुढे बसलेला माझ्यासोबतचा इकडं आणि मी एक इकडं. आम्ही चालतोय चालतोय चालतोय, हळू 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 रस्ता क्रॉस होत चालला चालला चालला. मस्त आम्ही झोप लागलो, मी कानात हेडफोन टाकून दिले, काही चालू नाही, प्रॉब्लेम नाही. मस्त यांची मजाक मस्ती चालू आहे हे.
हं.
आणि नंतर थकून गेले होते, तर मजाक मस्ती चालली. एक वेळेस चालता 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 पुढे आलो बाबा. आणि अचानक काय झालं, अं, मित्राला आहे ना अं, लागली जोराची, म्हणे थांबूया म्हणे, थोडं फ्रेश होऊया, चाय वगैरे घेऊया म्हणे.
हं.
तर आम्ही गाडी चालत आलो, दोन एक तास झाले आम्हाला. बा अकरा साडे अकरा बाराचा टाइम होत होता त्यावेळी. दहाला आम्ही लंच केला आणि अकरा साडे अकरा बाराला त्याच रोडवर काहीच नाही, एकदम काळोख.
म्हणजे त्याच रोडवर जिथं लाईट वगैरे नाही, काय नाही, अंधार एकदम काळोख.
फक्त आम्हाला एक गाडी दिसली भो, एका कसं होता तिकडं, अं, अं, काय म्हणतात त्याला, एक ठेला होता, म्हणजे एक झोपडी होती.
हं.
त्या झोपडीच्या इथं गेलो आम्ही, एकदम अंधार, काळोख अंधार, असं वाटेल का ते जंगलामध्ये एखादं झोपडी सापडली माणसाला.
हं.
तर अं, तिकडे गेलो आम्ही, तिकडे जाऊन मस्त बसलो, चाय वगैरे घेतली, हातपाय धुतले, पाणी वगैरे धुतले, कारण की झोप येत होती रात्रीची.
हं.
चहा वगैरे घेतला आणि पोरांनी जे आपले व्यसन वगैरे करायचे ते केले आणि निघालो.
हं.
ड्रायव्हर म्हणे मला थोडस लागते, म्हणलं चल भाऊ घे. केलं वगैरे निघालो फुल स्पीड मध्ये, तो एकदम जोरात, त्याचं कसं एकदम पायलटवानी गाडी चालवायचं, एकदम जोर जोरात निघतो, सन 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 सन. आणि आम्ही चालतोय ना, तर आम्ही चालता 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 त्याने येड्याने काय केलं म्हणे, यार शॉर्टकट रस्ता आहे म्हणे, जायचं का म्हणे, गाडी थांबवली. तर मी म्हणलं कशाला शॉर्टकट वगैरे घेतो भाऊ, रात्रीचा टाइम आहे, गपचीप चल म्हणलं, रस्ता बरोबर नाही, कारण की ते ठाऊक होतं आम्हाला.
बरोबर, हो.
तर अं, मुंबईचा जो रस्ता आहे ना, तुम्ही कोणाला विचार, तुम्ही बाय ट्रेन जा मुंबई टू नाशिक, तुम्ही आहे ना कोणालाही म्हणजे विचारलं ना, नाशिक आणि मुंबईचा जर ट्रेनने सुद्धा गेले किंवा याच्याने गेले तुम्ही, तुम्हाला रस्त्यामध्ये ना एक निगेटिव्ह वाईब लागतेच.
हं. म्हणजे मुंबई टू नाशिक. हं. हं.
तर आम्ही चालू होतो, आमचं चाललो चाललो चाललो, त्याने काय सांगितलं म्हणे, एक शॉर्टकट रस्ता म्हणे, जो डायरेक्ट म्हणे आपण कसाऱ्याला टच होऊ म्हणे.
हं.
तर हा म्हणे कोणता शॉर्टकट आहे म्हणे यार, आता हा नवीन आला तुझं. तर कसारा घाटाचं आमचं मेन त्याचा असं होतं, बाई इकडून जाऊ आपण लवकर निघू म्हणे. तर कसाराच्या इथं म्हणे आपण जाऊ. तर आम्ही स्पीडमध्ये निघालो निघालो आणि जसा आम्ही आलो, कसारा घाट टच व्हायचा होता. आणि कसारा घाट कसारा घाट जर तुम्ही बघितलं नाशिकच्या हिस्ट्रीमध्ये त्याच्यापेक्षा हॉन्टेड आणि सगळ्यात घाट कोणताच नाही.
बरोबर, मी पण खूप ऐकलंय की तिकडे खूप ऍक्टिव्हिटीज होतात कसारा घाटमध्ये.
हा, खूप ऍक्टिव्हिटीज आहे, लिटरली हजारो ऍक्टिव्हिटीज आहे तिकडे.
हम्म.
प्रॉब्लेम असा आहे ना, कोणाला जाणवतो कोणाला जाणवत.
बरोबर आहे.
आणि रात्रीचे एक वाजत होते, आम्ही त्यावेळेस तिकडून जात होतो. तर मला ना निगेटिव्ह वाईब, मी कसारा घाटमध्ये एंटर झालो, मला लगेच निगेटिव्ह वाईब चालू होऊन जाते. तर काय झालं, आम्ही तिकडून आलो ना, तर मुंबईहून आलो, तर ते त्याने सांगितलं म्हणे इथून टाका. त्याने गाडी टाकली. आता ते शॉर्टकट म्हणून त्याने गाडी टाकली आणि तिथून म्हणजे पूर्ण तिकडे ते गेलचे पाय पाईप वगैरे सगळे ठेवलेले होते. तिथे गेलचा एक पाईप आहे, सॉरी प्लांट आहे तिकडे, का ऑइलचे कामं चालतात मोस्टली.
हम्म.
तर तिथून त्याने गाडी टाकली, आम्ही पोहोचलो जसं तसं. तर कसारा घाट चालू झाला. आणि कसारा घाटाची सगळ्यात बेकार गोष्ट कशी माहिती आहे का, कसारा घाट हा पूर्ण त्याच्या खाली मातीचं बनलेला आहे. तो तो असं प्रॉपर बनलेला नाही.
बर.
तर नाही तर तुम्ही जर व्हिडिओज बघशाल तर तो म्हणजे इतका लेवलला तो रस्ता फाटून जातो ना, का लिटरली सहा फूट अशी दरार पडून जाते ते.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे भेगाच दिसत आहे.
तर ते भेगाच दिसतात, म्हणजे इतका मोठा तो हे पॉइंट आहे.
हम्म.
तर आम्ही लिटरली चाललो चाललो चाललो, अचानक ना त्याला जोरात, माझ्या मित्राला म्हणे यार मला ना जोरात लागली म्हणे, आपण थांबूया कुठेतरी. तर एक दोन तास झाले होते यार, तो म्हणे यार कशाला थांबतो, घरी जाऊन कर म्हणे.
हम्म.
अरे नाही रे म्हणे, जोरात लागली म्हणे यार थांबा. आम्ही ना जाता जाता कसारा घाटाच्या इथे एक गोष्ट इतकी फेमस आहे ना, ते तुम्हाला सांगतो मी. आम्ही गेलो आणि तिकडे एक वटाचं झाड होतं, तुमच्या आम्ही वडाचं झाड म्हणतो आपण.
वाडच झाड. हम्म.
ते वडाच्या झाडाचे तर आम्हाला कोणीतरी एक मित्रांनी, म्हणजे आम्ही गाडी लावली, रात्रीचा दोन वाजेचाच आहे, गाडी लावली आणि तो म्हणे मी दोन मिनिटात आलो करून म्हणे. तर आम्ही गाडीत बसलेलो, आम्ही तर एक मित्र एक जात होतो तिकडून, तो आला आमच्या इकडं, म्हणे इथं नका थांबू म्हणे, तुम्हाला एक सांगतो म्हणे, इथं नका थांबू. आणि तो लोकल होता कसारा घाटाचा, तो गाडीवर जात होता, त्यानं आम्हाला बघितलं ना, कशाला थांबले म्हणे इकडं. तर आम्ही म्हटलं भाऊ आमचा मित्र गेलाय म्हणे असं असं, म्हणे इथं नका थांबू म्हणे भाऊ, निघा इथून म्हणे.
हम्म.
तर त्याला काय भास झाला होता, निघा म्हणे इथून, तुम्हाला शिस्तीत सांगते म्हणे, ऐक विचारू नका काय आहे, पण निघा इथून म्हणे.
हम्म.
तर मी माझ्या मित्राला पाहतोय, म्हटलं काय झालं रे बाबा, या असं का बोलले, मला तर होतं क्लिक थोडंसं, पण माझी पण म्हटलं असं का बोलला, म्हटलं आपण तर निघतोच आहे म्हटलं.
हम्म.
तर त्याने अचानक मला परत जाता आता एक डोळा केला, निघ म्हणे, निघ लवकर, आणि तो निघून गेला.
हम्म.
मला तिकडे काहीतरी आमचा ड्रायव्हर गेला होता, तर तो शेंबडा, आता काय बोलावं तुम्हाला, तो बरोबर त्या वडाच्या झाडाच्या खाली गेला. तो रानटीच होता, त्याला काहीच घेणं नाही, त्याला भूतबीत कधी आयुष्यात दिसले नाही, त्याला काही माहिती पण नव्हतं. तो गेला आणि त्या वडाच्या खाली उभा राहून आणि तो
बापरे, म्हणजे टॉयलेट केले त्यांनी.
आणि टॉयलेट गेला. I am sorry to using this, I he is throwing his urine there and he just completing his natural things.
हम्म.
तर तो उभा होता तिकडे करत आणि अचानक आहे ना त्याला असं हसायचा आवाज आला. अचानक असा थोडासा हसतो, कसा आपण काहीतरी असा हसतो आपण, एक हसायचा आवाज आला.
हम्म, हम्म.
तर त्याला पहिले तर काही असं बघायला लागलं, बाबा काहीतरी आहे का असं इकडे नाही का. तर परत त्याला हसायचा आवाज आला जोरात. तर त्याला असं वाटलं मागून पोरं काहीतरी करताय हो.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ चालू होता पण अचानकपणे लाईट गेली, त्याच्यामुळे आपला सेटअप थोडासा हलवावा लागला, त्यासाठी क्षमस्व. तर आपण दानिशकडनं परत कंटिन्युटी मध्ये ते किस्सा ऐकूया.
तर तो थोडासा शॉक झाला, म्हणे अचानक असं कुठे एवढ्या रात्री कोणीच नाही, आम्हीच फक्त, आमची गाडी लागली. त्याला भास झाला त्याला.
पण हसायचं म्हणजे आपण असं नॉर्मली हसतो तसं का वेगळा क्रूर पद्धतीने हसतो?
नाही, हा क्रूर म्हणजे असं नाही काही कोणाची खिल्ली उडवताना <chuckles> असा असतो आपण.
हा.
तर ते अशी म्हणजे अशी एक काय म्हणतात त्याला, ती एक अशी ना शैतानी हशी होती, म्हणजे ती ती जी हसी होती ना एकदम, ती एकदम म्हणजे असं नाही का कोणीतरी हसतंय म्हणजे एकदम स्केरी हसी असते, पण थोडी हा स्केरी लाफ असतं थोडंसं.
हम्म. चिडवण्यासारखं हसणं. हा.
तर थोडंसं पहिले ते झालं, त्याला त्याने काही एवढं ध्यान दिलं नाही. त्याला असं वाटलं कोणी रात्रीचं काहीतरी भास झाला असेल त्याला, घाबरवतोय त्याला.
हम्म. कोणी घाबरतो नाही. हम्म.
अचानक तो करता करता त्याला अजून दोन तीन दोन वेळेस आहे ना त्याला एकदम जोरात हसी आली, म्हणजे एकदम स्केरी आवाजने ते हसलंय हसलंय ती कोणतरी गोष्ट. तर ते बघून त्याची थोडीशी लाईटी लागल्या. तर तो इथं तिथं बघतोय म्हणजे असं घाबरल्यासारखं नाही का एकदम, त्याला असं काय झालं म्हणजे असं नको कोणी हसतंय जोर जोरात. तर अचानक जोर जोरात हसायचा आवाज आला, तर तो एकदम हक्काबक्का झाला आणि त्याने वरती पाहिलं आणि तो असंच पाहत राहिला डायरेक्ट झाडाकडं. तर जर झाडाकडे असं पाहतोय ना लिटरली, तर तो एकदम म्हणजे त्याने घाम सोडून दिला, एकदम तो थंडा झाला आणि तो असंच उभा आणि तो असं बघतोय आणि त्याची फाटून गेली पूर्ण, एकदम स्टक झाला तो.
स्टक झाली पूर्ण बॉडी.
आणि